मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे परत आलो आहे आज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आमचे अ, वंजारी खपाटेतील शेतकरी अ, आदरणीय गणेशदादा महाजन यांच्या केळी बागेमध्ये. तर गणेशदादा यांचा जो केळीचा बाग आहे, या केळीच्या बागेला जवळपास आता वीस दिवस ना भाऊ?
पंधरा दिवस.
पंधरा दिवसापूर्वी आपण एक ड्रिंचिंग आणि फवारणी दिलेली आहे. आणि आज मला दादांचा कॉल आला. अं, दादा थोडं या गावचे सरपंच पण असल्यामुळे त्यांना वेळ भरपूर कमी असतो आणि त्यांचा मला कॉल आला होता की तुमचा मी व्हिडिओ बघितला आणि मला खूप आवडला असं. तर आपण ऐकूयात दादांच्या तोंडून की त्यांना या केळीमध्ये काय फरक वाटला. सोबत त्यांच्या शेजारचे जे शेतकरी आहेत प्रमोद दादा हे पण आहेत. आम्ही त्यांना होऊन बोलून घेतलं त्यांचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी. अं, जसं मी प्रत्येक वेळेस सांगतो तसं आजही आपणा सगळ्यांना सांगू इच्छितो की या केळी बागेमध्ये अं, जे काही रिझल्ट आहेत हे या शेतकऱ्यांना आम्ही काही सांगितलेले नाही आहेत की तुम्ही काय बोलावं कसं बोलावं. जे आहे ते नॅचरल आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आपले अं, शेतकरी आदरणीय गणेश भाऊ अं, यांचा आपण अं, मत घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा तुमचं नाव सांगा.
गणेश अशोक महाजन.
अ, दादा तुम्हाला या केळी बागेमध्ये आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून जी ड्रिंचिंग दिली होती आणि फवारणी दिली होती, याच्यामध्ये तुमच्या बागेत तुम्हाला काय फरक जाणवतोय सांगाल बरं आपल्या शेतकरी बांधवांसाठी.
एक ड्रिंचिंग आणि एक फवारणी केल्यानंतर आज पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसामध्ये झाडांचं पानांचं जे अंतर आहे त्याच्यात अ, चांगल्या प्रकारे गॅप भेटायला लागला आहे.
त्या झाडांना दाखवा वाटल्यास तुमच्या हाताने.
हां.
हां ये.
पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळेस आपण ड्रिंचिंग आणि स्प्रे दिला त्यावेळेस झाड इथपर्यंतच होतं.
हां. अच्छा.
आता या झाडांची जी पानांची जी डिस्टन्स जे आहे पाच चार इंचापर्यंत झालेली आहे.
हां. Okay okay.
आणि अ, झाडामध्ये चांगली हिरवळ निर्माण झाली आहे.
ओके. दादा तुम्ही समाधानी आहेत आपल्या ट्रीटमेंटने?
हो, सं शंभर.
अ, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, काय सल्ला द्याल ट्रीटमेंटविषयी?
याच्या पुढे ज्यालाही ज्याने केळी लावलेली असेल त्यांनी आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीशी संपर्क करून त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्याकडनं ट्रीटमेंट घेतली तर अधिक बरं राहील. कारण की आता भरपूर अ, वेगवेगळ्या प्रकारचे फवारणी मटेरियल असतात, पण आपण अ, जुन्या पद्धतीने जर केळीची शेती करायचं म्हटलं तर ते तसं शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीशी संपर्क करून त्यांचं सर्व मार्गदर्शनाखाली केळीला ट्रीटमेंट केली पाहिजे. रिझल्ट एकदम शंभर टक्के आहेत.
Thank you दादा, thank you. आपण अ, त्यांचे शेजारचे शेतकरी आहेत प्रमोद दादा, हे खूप तरुण शेतकरी आहेत आणि स्वतः मला वाटतं काहीतरी नऊ दहा एकर त्यांनी मक्का आणि बाजूला कांदा लागवड केलेला आहे. ज्यावेळेस आम्ही या शेतामध्ये आलोत त्यावेळेस ते स्वतः सांगायला लागले की मी पैज पाडेल वगैरे. त्यांची आमची चर्चा झाली, पण तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकात. प्रमोद दादा थोडं दादांकडे या बरं.
नमस्कार दादा.
हा, नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
माझे नाव प्रमोद प्रकाश खोंडे.
ओके दादा, तुम्ही या केळी बागेविषयी जे मला औपचारिक सांगत होतात, तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी तुमच्या मते या केळी बागेत तुम्हाला काय रिझल्ट वाटला आणि कसं वाटलं सांगा बरं.
जोपर्यंत मोहन दादांकडे ट्रीटमेंट घेतली नव्हती तर या झाडाची पाहिजे तशी ग्रोथ झालेली नव्हती, बरोबर. पंधरा दिवसापूर्वी ना आजच्या कंडिशनमध्ये या झाडाची पाहिजे तशी ग्रोथ झालेली आहे. त्याच्यामध्ये एकदम हिरवळ आलेली आहे, त्याची वाढही पाहिजे तशी झालेली आहे.
ओके.
तर मी शेतकरी बांधवांना हाच सल्ला देऊ इच्छितो की त्यांनी जसे गणेश भाऊंनी आपल्या त्रिरत्न ॲग्रो यांच्यामार्फत जे मार्गदर्शन घेतलं ते सर्वांनी घ्यावं आणि त्यांनाही त्याचा फायदा अवश्य होईल.
दादा, तुम्ही हे खोड लागवड केलेलं आहे आपलं, तुम्ही काय म्हणाल, खोड आहे का रोप आहे?
हां,
<laughs>
मी सांगतो खोड आहे आणि जे कोणी म्हणत असेल की रोप लावलंय त्याच्याशी मी पाहिजे तेवढ्याची पैसे लावायला तयार आहे.
म्हणजे प्रमोद भाऊंचं म्हणणं आहे की गणेश दादांनी आम्हाला अगोदर वाटायचं की हे खोड आहे असं, पण आज अशी केळी झाली आहे की ती पूर्ण केळी ही त्यांना रोपासारखी टिश्यूचे रोप लागवड केली अशी वाटते.
ती सूची लावलेली वाटते.
आणि पंधरा दिवसानंतरच्या आत या बागेला जर तुम्ही बघाल तर तुम्हाला या बागेमध्ये कुठलंच काही अजून दिलेलं आठवत नाही. दादा, पंधरा दिवसापूर्वी आपण जे दिलं त्याच्या व्यतिरिक्त आपण काही दिलंय का?
नाही, काहीच नाही.
काही.
सो मी शेतकरी बांधवांना विनंती करेल की आपल्याला कुठलाही सल्ला वाटला, काहीही वाटलं तर आपण ट्वेंटी फोर आवर्स मी तुमच्यासाठी इथे उपलब्ध आहे. आपण शेतकऱ्यांचा सल्ला जाणू शकतात. आमचे गणेश भाऊंचा मोबाईल नंबर गणेश भाऊ शेअर करतील, तुम्ही त्यांनाही परस्पर कॉल लावून विचारू शकतात. गणेश दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहाऐंशी झिरो दोन पंचावन्न.
हा शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला जर काही वाटलं तर तुम्ही यांना परस्पर कॉल करूनही विचारू शकतात की आम्हाला कसं काय आणि काय ट्रीटमेंट आहे. So thank you very much. आपल्याला कुठल्याही मोफत सल्ल्यासाठी एकदा अवश्य कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. So thank you very much. अजून नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा तुमच्या सेवेसाठी हजर होईल. तोपर्यंत आज आमचा हा रिझल्ट आम्ही आपल्याला शेअर करतो. Thank you.